हे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण.
देवा नमस्कार.
कल्याण वस्तू.
मी देवाला नमस्कार केला, देवा आशीर्वाद दे. तुमच्या आशीर्वादाची गरज नाही. देवा नमस्कार.
शुभम भवतु.
पुन्हा ते मी देवाला नमस्कार करतोय, देवा आशीर्वाद दे.
मी देते ना आशीर्वाद, तो घ्या आणि
तुमचा आशीर्वाद नकोय, देवाचा आशीर्वाद हवाय. देवा नमस्कार. ओ दादा, तो तुमचं काय झालं?
अरे तो बोलू शकत नाही, त्याची वाचा गेली आहे. तुला आशीर्वाद कुठून देणार?
देव देव बोलत नाही, देवाची वाचा गेली.
हो, आणि म्हणून
अरे रे रे रे,
का?
देवाची माझ्या वाचा गेली.
अरे त्याची वाचा गेली, तो बोलू शकत नाही, म्हणूनच राजवैद्याला हाक देत होतो.
हा,
मार्ग सांग.
याच्यासाठी राजवैद्य हवा.
हा, बोलला पाहिजे, गरज नाही.
दादा, राजवैद्याची गरज नाही.
अरे मग मला बंधू बोलणार कसा?
देव बोलता होईल, मार्ग मी तुम्हाला सूचित करेन.
मार्ग आहे, लवकरात लवकर सांग.
थोडा वेळ थांबावं लागेल.
ए
मार्ग हवा असेल तर थोडा वेळ थांबावं लागेल. देव बोलता होईल, देवाला पोट भरेल, देव तृप्त होईल, तेवढं सात्विक भोजन द्या, देव बोलता होईल.
मार्ग सांग. हा,
पहा,
एवढा सात्विक भोजन.
सात्विक भोजन. राजा लवकर जा.
ए, ए, चल चल, तू जा, तू
काय हो पटकन हो हो तुम्ही जा आणि भोजन बन.
पट्टे खाली पट्टे खाली.
काय झालं?
रुक्मिणी जाऊ सांगता तिला जेवण कोण देव बोललो तर सगळे लोक तिचं नाव घेतले, तुमचा बी लोक.
नको नको, माझं नाव पुढे आलं पाहिजे.
मग सात सांगते ना, तिका जाऊ सांग.
ते जाऊ दे. सात्विक भोजन म्हणजे काय?
मग सात्विक भोजन म्हणजे कसा मोठा काय नसता, सात भाजी बरोबर.
काय सातच एवढं? हो थांबा थांबा थांबा, तुम्ही नको, भोजन मी बनवते.
लवकरात लवकर.
सगळ्यांना तिका जाऊ.
यांना सर्वांना घ्या आणि द्वारकेत चल लवकर.
चला चला.
हे रुक्मिणी, अगं हे काय हा?
भोजन भोजन
आणि मला
पोट त्यांचं भरलं पाहिजे. बसा तुम्ही.
खाऊ नका तुझ्या बकासुराकडून.
हे
दयेचा सागर दयेचा दयेचा दयेचा
भाऊजी
सात्विक भोजन पोट भरलं पाहिजे.
दयेचा सागर दयेचा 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 सागर दयाच्या रूपात झाले,
ए वाहू दे, पोट भरलं पाहिजे त्यांचं.
हो सावकाश.
कृपा प्रसादाने निशाचे होते अंतर्धान.
जेवतोय ना तो, जेवतोय, जेवूया आता. शांत शांत.
निशाचे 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 होते अंतर्धान. दयेचा सागर दयेचा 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 सागर
ए, अगं जा. जेवलो, पाय दुखले.
हो मावशी, जेवतोय.
दयाच्या कृपा प्रसादाने
वाढ आनंद
दयाच्या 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 कृपा प्रसादाने निशाचे होते अंतर्धान.
तो काय पचवत आणि खात.
ए ए, काही बोलू नको.
निशाचे निशाचे होते अंतर्धान.
त्याचं एकटा पोट भरलं पाहिजे. चल चल, घेऊन ये.
दयेचा सागर दयेचा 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 सागर.
जेवतोय ना तो, जेवतोय ना. अगं त्याचं पोट भरलं पाहिजे तर बोलणार. वाढ वाढ, लवकरात लवकर वाढ. ए अगं त्याचं पोट भरलं नाही, हे खाली पात्र घेऊन आली काय?
काय करू? अहो जेवढं अन्न बनवलं सारं खाल्लं यांनी.
काय
आता द्वारकेत अन्नाचा एक कण शिल्लक नाहीये.
अगं? आणि सर्व आचारी पळून गेले.
गेले, पळून गेले.
अगं त्याचं पोट भरलं नाही तर तो बोलणार कसा?
मी माझ्या बाबांजवळ जाते.
ए, इकडे इकडे इकडे. या द्वारकेत काय घडतंय ते सर्व जाऊन तुझ्या बापाला सांगणार. तुझ्या जायची काही गरज नाही. तू काही सर्व केलं आम्ही पाहिलं. तुझ्यासाठीच चाललंय ना हे, तुझ्यासाठीच चाललंय ना. तू बोलायला हवास म्हणूनच चाललंय ना. हे काय हे खातोस, हे पाहिजे. ए तुला काही जमणार नाही. आता काय करणार? कृष्ण माझा बोलायला हवा. सर्व काही प्रयत्न संपले. हे खा. ए रुक्मिणी,
काय?
हिने प्रयत्न केले, हिने सात्विक भोजन बनविलं, सर्व भोजन संपलं.
हा
माझा बंधू काही बोलला नाही.
मग
आता प्रयत्न तुलाच करावे लागतील.
काय?
काय?
होय होय, माझा बंधू जर का बोलायला हवा तर प्रयत्न तुलाच करावे लागतील.
भाऊजी, तुमच्या साऱ्यांसाठी मी एकदा प्रयत्न करते, जरा थांबा.
हा पाहिलं?
खाली मोकळो जा.
आता हसायला काय झालंय तुम्हाला?
अहो त्यांना अन्न हवं, अन्न. हा पाला पाचोळा नकोय.
प्रयत्न तुम्ही केला, उपयोग काही झाला होता?
नाही.
हे वैजू, सांग यांना.
बघा बघा,
हसतायत मला.
पाला पाचोळा.
हसतले तर काय रडतली. आता तुळशीचा पान घेऊन इलो देवाक देव आणि ह्यांना त्याचा पोट भरताला.
हो
मगाचपासून काय केल्यानंतर बघला ना राक्षसाच्या पुढचा काम, तरी त्याचा पोट भरना.
हो, काय तर
मग माका सांगा, मग ज्याचा हत्ती खाऊन पोट भरत नाही त्याचा बांडकी खाऊन पोट भरताला.
प्रयत्न करायला काय हरकत आहे? जरा थांबा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण
कृष्ण बोलला. अरे मावशी, पाहिलं या भामेनं तुझ्यासाठी सात्विक भोजन बनविलं.
सात भाज्या सात.
बोलतोय ना मी, तुझं पोट भरलं नाही, पण या रुक्मिणीनं एक तुळशीचा पर्ण तुला दिलं, ते तू गिळंकृत केलं. बोललास, सर्व काही नाटक करतोस ना?
दादा, यांच्या दोघांच्या भांडणात आमची वाचा गेली.
हा
नारदाला पर्याय सुचविला, सात्विक भोजनाची तयारी सुरुवात झाली. भामेच्या भोजनाला चव होती,
आय काय
पण अर्थ काहीच नव्हता. सात्विक भोजन म्हणजे सात भाज्या. कोणी सांगितलं?
हा मी
मावशी का
तेव्हा इथे काहीतरी सुधारणा होत म्हणून सांगलं ना तुम्ही.
काही नाही.
माझ्या वाटली
या उलट या रुक्मिणीनं आम्हाला एक तुळशीचं पर्ण दिलं. तुळशीचं पान म्हणजे कोणी सामान्य पान नव्हे. ज्यावेळी आम्ही जलधराचा वध केला त्यावेळी आम्ही महासती वृंदेला वरदान दिलं. हिंदूवासी आपल्या ग्रामस्थानी जी नवीन वास्तू उभारतील त्या वास्तू समोरील अंगणात उजव्या कोपऱ्यात तुलसी वृंदावनाची स्थापना करतील. लक्ष्मी तीच वृंदा हो आणि वृंदा तीच ही रुक्मिणी हो. या रुक्मिणीनं एक तुळशीचं पर्ण आम्हाला दिलं. या तुळशी पर्णातून लक्ष्मीनं आमच्या मुखातून आमच्या उदरात प्रवेश केला आणि आमचं उदरभरण झालं. तुळशीचं पान म्हणजे सामान्य वृक्षाचं पान नव्हे, तर तुळशीचं पान हे त्रैलोक्या समान आहे, त्रैलोक्या समान आहे, त्रैलोक्या समान आहे. भामे, तू भोजन बनविलंस ना, पण ते भोजन बनवित असताना मनी अहंभाव होता, मनी स्वार्थ होता, मनी मत्सर होता. अहंभाव होता तो श्रीमंतीचा, स्वार्थ होता तो तू भोजन बनवून जर का देव बोलका झाला असेल तर द्वारकेच्या ठिकाणी तुझी वाहवा होणार आहे. आणि मत्सर होता तो रुक्मिणी बद्दलचा सवती मत्सर होता. तुझ्या भोजनाला चव होती, पण ते भोजन बनवित असताना तुझ्या अंगी अहंकार होता, म्हणून ते भोजन सात्विक भोजन गणलं गेलं नाही. अगं सात्विक भोजन म्हणजे काय? या विश्वाच्या ठिकाणी सात्विक भोजन म्हणजे सात भाज्या नव्हे. सात्विक भोजन म्हणजे पंचपक्वान्नाचं भोजन नव्हे. सात्विक भोजन म्हणजे सुग्रास भोजन नव्हे. एखाद्या शिळ्या अन्नाचा कण जरी असला असेल, एखाद्या शिळ्या अन्नाचा कण जरी असला असेल तरी तो मनोभावनेनं षोडशोपचारे मनी कोणताही स्वार्थ न बाळगता दारी आलेल्या याचकाला जर का तो मनोभावनेने दिला असेल तर ते भोजन थेट देवाच्या चरणी रुजू होतं आणि त्या भोजनाला सात्विक भोजन म्हटलं जातं. सात्विक भोजन म्हणजे सात भाज्या नाही, कळलं का?
स्वामी, अहो आपण आमच्याशी बोलला तो आमचं मन समाधानी झालं.
हा?
आता एक काम करा, यांचं जरा बघा.
मी खाल्लंय, माझं पोट भरलंय, त्यांना खायला द्या, त्यांचं पोट भरेल.
हो, ते खाऊन आले आणि पोटभर खाल्लंय.
खाऊन आले? खाल्लं काय?
काय खाऊन आला ते सांगा.
ते काय सांगतले? ताम्रासुराचो मार खाऊन पोट भरला.
हे मावशी, तुला बोलायलाच हवं.
तेव्हा समजायला नको.
दादा चिंता करू नका, त्यावेळी तुम्ही एकटे होता.
आज तो अलग केला
तुझा की माझा?
माझा.
कारण
अरे तुझी मार्गरक्षा करत होतो म्हणूनच हे थरार नाट्य मी आज घडविलं.
मग जर का मी तुझा वैरी होतो मग दादांना आव्हान का?
अरे दात दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. या मी दादाला आव्हान केलं म्हणून माझा वैरी माझ्या नेत्रासमोर आहे.
पण ज्या अर्थी कृष्ण तुझ्या नेत्रासमोर आलाय, ताम्रासूर दिवस भरले तुझे, आता तुझ्या काळ तुझ्या डोळ्यासमोर भय.
अरे दादाचा काळाचा महाकाळ माझ्या नेत्रासमोर, त्याचा जबडा फाडण्याची हिंमत दादाची आहे.
ज्यानं खेळण्या बागडण्याच्या वयात अघासूर, बकासूर, धेनुकासूर, केशी, प्रगल्भासूर, पुतना मावशी अशा महाबलाढ्य वीरांचा घात केला आणि सरते शेवटी मुष्टी प्रहाराला ज्याला कंस मामांचा वध केला तो कृष्ण तुझ्या समोर आहे.
ए कृष्णा, गेले ते दिवस राहिले आता फक्त आठवणी. या मी तुझ्या नेत्रासमोर काल स्वरूपानं हा ताम्रासुर उभा
कृष्ण म्हणजे कुणी सामान्य यादव नव्हे. या विश्वाच्या ठिकाणी मी वासुदेव आहे. वृष्णी, अंधक, भोज, सात्वत, कुकुर, यदू, तुर्वसू, महाभोज, शूर, भजनाभ, द्विविड, दारिकेय, दाशार, शैनेय, मधु आणि चेदी या अठरा कुळीन यादवांचा कृष्ण वासुदेव आहे.
माझ्या अठरा कुळा यादवाला आव्हान केला. तो ताम्रासूर तुझ्या समोर उभा आहे.
षष्ठम प्रतिदश.
थकविले ब्रह्माधिकार कान्हा, थकविले ब्रह्माधिकार, थकविले ब्रह्माधिकार कान्हा, थकविले ब्रह्माधिकार. खेळाचे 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 भयाना, खेळाचे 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 भया. तू अमुजारे अमुजारे अमुजाचे वंगडे, तू अमुजारे अमुजारे अमुजाचे वंगडे. दया दुधाची करीतो चोरी कान्हा, दुधाची करीतो चोरी, दया दुधाची करीतो चोरी कान्हा, दुधाची करीतो चोरी. खेळाचे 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 भया.
दादा, या ताम्रासुराचा आम्ही शेवट केला, पण ताम्रासुराचा शेवट झाला या मागे सुद्धा कारण होतं. या गोपालकृष्णाचं शस्त्र ज्यावेळी याच्या शरीराला लागेल त्यावेळीच याचा मृत्यू होणार होता. आणि म्हणूनच हे सारं नाट्य गणेशानं आणि मी नारदाकरवी घडविलं.
वा वा वा.
या सर्वस्वाला कारणीभूत हा याच्या बुद्धीला चालना दिली आणि तुमच्यावर आलेला संकट पस्त करण्यासाठी याच्या करवी त्याचा घात झाला.
पण कृष्णा, मी दोन भिन्न तत्व एकत्र येण्याचं कारण
एकत्र येण्यामागचं कारण मीच आहे. गुरु सांदीपनी आश्रमी असता बाल्यावस्थेत गाई गुरं घेऊन रानमाळावर चारण्यासाठी गेलो. त्यावेळी गायीच्या खुरात साचलेल्या पाण्यात चंद्राचं प्रतिबिंब आम्ही पाहिलं. तो दिवस होता तो भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा दिवस. गणेशाचा चंद्राला शाप होता. जो कुणी भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी चंद्राचं मुखकमल पाहिल त्याच्या जीवनी चोरीचा आळ येणार आहे. अनावधान ते पाण्यात आम्ही पाहिलं. चोरीचा आळ आमच्या जीवनी आला, पण गणेशाची केलेली एकनिष्ठ भक्ती त्यामुळे आलेला चोरीचा आळ धुवून गेला. चोरी कोणती?
कोणते?
शम्यंतकमणी, सत्राजित, प्रसेन.
हा, जांबू. हा,
पण मी स्वार्थी नव्हे. हे दर्शन केवळ मला एकट्याला नव्हे तर तुमच्यासहित साऱ्या द्वारकावासियांना घडून द्यायचं होतं, म्हणून मला हे करावं लागलं, म्हणून मला हे करावं लागलं.
एक
वरदायका गणेशा महता दया सुरेशा, वरदायका गणेशा महता दया सुरेशा, पावे धरावे सेतो घोरंभे.